विरोधक एक एक पूर्ण एकजूट झालेली आहे त्यांची त्यांची एकजूट चोरांच्या चोराला साधताय.
भीती आहे का त्यांच्या मनामध्ये?
घाबरतात घाबरतात शिवसैनिकांना घाबरतात. मुख्यमंत्र्याला भीती वाटली, मुख्यमंत्र्याला भीती वाटली म्हणून त्यांनी प्रोटेक्शन घेतलं. भले हितेंद्र ठाकूर आहे, आम्ही तर त्याच्या विरोधात आहोतच. हितेंद्र विष्णू ठाकूर याच्या विरोधात आम्ही आहोतच. आणि
मंगळवारी तेवीस जानेवारी रोजी सर्वत्रच बाळासाहेब ठाकरे यांची जयंती ही साजरी करण्यात येणार आहे. तर त्यासाठी आता विरारमध्ये देखील विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. Virar पश्चिमेला मुलजीभाई मेहता या शाळेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तर यावेळेस गेल्या वर्षीपेक्षाही जास्त रक्तदात्यांनी या ठिकाणी समावेश घेऊन रक्तदान केलेलं आहे. तर यंदाच्या वर्षी आकडा देखील वाढला. तसंच हे पाहायला मिळालं की निवडणुका जसं जवळ येत आहेत तर कुठेतरी काही प्रमाणात शिवसेनेवर आता नागरिकांचं प्रेम हे वाढताना दिसत आहे. याचबरोबर गेल्या वर्षीपेक्षा जास्त रक्तदान करते असतानाच यावर्षी यंदाच्या वर्षी देखील आकर्षक बक्षिसं देण्यात आली. तसंच गेल्या अनेक वर्षांपासून हा कार्यक्रम बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जात आहे. तर यंदाच्या वर्षी देखील तो साजरा करण्यात आला. जाणून घेऊया यावर शिवसैनिकांना काय म्हणायचं. तसंच गेल्या काही दिवसांपूर्वी शिवसेनेतर्फे लोकशाहीची हत्या हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसंच त्यावर शिवसैनिकांनी आपलं मत मांडलं होतं. पाहून घेऊया त्यांना यावर आज काय म्हणायचं आहे. आपण आज विरारमध्ये उपस्थित आहोत. उद्या जे आहे ते राम जन्मभूमीचं लोकार्पण आहे. त्याचबरोबर परवा जे आहे ते मराठ्यांसाठी, मराठी माणसासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. त्यासाठी आता शिवसैनिक जे आहेत ते एकत्र जमलेले आहेत. परंतु मुद्दा जेव्हा शिवसेना म्हटलं जात आहे, सध्या मुद्दा उचलला जातोय की शिवसैनिक म्हणजे कोणते शिवसैनिक, ते एकनाथ शिंदे गट आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे. कारण शिवसेना ही एकनाथ शिंदेंना जरी गेली असती तरी अद्यापही आपला गट कोणता आहे प्रत्येक शिवसैनिकाला आता सांगावं लागतंय. सर्वप्रथम आज तुम्ही कार्यक्रम ठेवला रक्तदान शिबिर, त्याबाबत थोडंफार सांगा, मग तुमच्याकडे राजकीय मुद्द्यांमुळे आपण वळू. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
सर्वप्रथम सर्व नमस्कार. आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो आणि अतिउत्साहाने रक्तदाते स्वतःहून येऊन रक्तदान करतात. आपल्या समोर सगळे आहेत आहेत सकाळपासून जवळजवळ पंच्याऐंशी वरती आकडा जा- गेला, अजून अजून दोन तास बाकी आहेत. आणि जे जे रक्तदान करतात खरंच ते त्यांना मी धन्यवाद देतो. आणि जेव्हा जेव्हा कोणाला ते गरज पडते तर आमच्या साहेबांनी शिकवणं जसं म्हणजे तुम्हाला माहीत असेल मॅडम, जेव्हा मुंबईतसुद्धा किंवा कोणत्या गोष्टीचा जेव्हा संकट येतं तेव्हा शिवसैनिक पहिला उभा असतो.
हो,
तो रक्तदान असो किंवा मग पाऊस असो किंवा कोणता दंगल असो, तर या माध्यमातून बाळासाहेबांनी शिकवणे ते आम्ही जपतो आणि जपूत राहू पुढे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही अतिच उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा केला आणि लोकांनी प्रति चांगला प्रतिसाद दिला आम्हाला.
हे झालं आता कार्यक्रमाबद्दल. एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही गेल्या काही दिवसांपूर्वी लोकशाहीचा निषेध वर्तवला होता, काही कारणास्तव आप आपली त्या बाबतीत मुलाखत झाली नाही. आज सगळे शिवसैनिक या ठिकाणी आहेत.
प्रश्न उपस्थित राहतो, तुम्ही म्हणालात की जेव्हा संकट येतं तेव्हा शिवसैनिक उभा असतो. कोणता शिवसैनिक? एक आता शिंदेगट झालाय, ठाकरेगट झालाय, कोणता शिवसैनिक?
सर्वप्रथम मी आमचे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं आभार मानतोय की आम्ही त्यांचे शिवसैनिक आहेत आणि त्यानंतर आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे घोषणा झाली त्यांचे आभार मानतोय, कारण ते आमचे पक्षप्रमुख आहेत. आज जे गद्दार गेले आणि जे गद्दार सांगत असतील,
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
जे गद्दार गेले आणि ते सांगत असतील की आमची शिवसेना, तर सुप्रीम कोर्टात निकाल बाकी आहे.
हम्म.
त्या लवादानी जो निर्णय दिला आहे तो असंख्य जनतेला निर्णय पटला नाही आहे आणि वि विविध विविध भागात, शहरात, राज्यात, देशात त्याची अंतरे आता निघते आहे आणि आपण बघताय, कारण हे चाललं आहे सर्व एक महाशक्ती आहे, त्याच्या अधिपत्याखाली चालले सर्व या यंत्रणा राबवल्या गेल्यात, त्या सर्व त्यांच्या यंत्रणा आहेत आणि असे खोटे निकाल लागून शिवसैनिक गप्प राहणार नाही आहे.
हम्म.
आमच्या का कडवट शिवसैनिक बाहेर पडेल आणि महाराष्ट्र तयार होईल आमच्या पक्षासाठी.
अ, तुम्ही आता इथे शहर प्रमुख आहात, तर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यांनी असं म्हटलं की येणाऱ्या काही दिवसांमध्ये किंवा काही का- टायमामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये मी एक मोठा निर्णय देईन. कारण निवडणुका लढवायच्या जेव्हा शिवसैनिक उतरेल तेव्हा लोक खूप कन्फ्यूज आहेत शिवसेना शिवसेनेला घेऊन अद्यापही, की पुढे करायचं तर काय करायचं, एक परत युती होणार आहे, एकत्र येणार आहेत की गद्दारांना तसंच सोडलं जाणार आहे, काय होणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
बघ, आमच्यासाठी आदेश महत्त्वाचा आहे.
हम्म.
जे आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे जे आदेश देतील तो आमच्यासाठी सर्व अंतिम आदेश असेल आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही काम करत. बाकी युती फक्त आदेश, आमच्या शिवसेना फक्त आदेश चालतो आणि तो आदेश म्हणजे आमच्या पक्षप्रमुखांचा, का आम्ही त्यांना सर्वस्वी मानतो.
म्हणजे आदेशाची वाट बघितली जाते.
मातोश्री आमची सर्वस्वी आहे, बाळासाहेब आमचे दैवत आहेत आणि उद्धवसाहेब आमचे पक्षप्रमुख आहेत. तो जे आदेश देतील ते आम्ही मान्य करू, सोबत आमच्यासाठी आणि त्यांच्या आदेशानुसार आमचं काम चालते.
अ, तुम्हाला विचारू इच्छिते, मुख्यमंत्री आत्ताच अ, विरारमध्ये येऊन गेले, त्यामुळे उद्धव मुख्यमंत्र्यांनी आता हितेंद्र ठाकूर यांच्यासोबत पण हात मिळवणी केलेली आहे. तर कुठेतरी तुमचे विरोधक जे आहेत ते एकवटलेले आहेत असं तुम्हाला वाटतंय का? कारण विरोधक आता खूप मोठ्या प्रमाणात एकवटत आहेत, तर शिवसेना यामध्ये कुठेतरी मागे राहते असं वाटतंय का?
त्या शिवसेना कुठे मागे राहणार नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, जे विरोधक एक एक पूर्ण एकजूट झालेली आहे त्यांची त्यांची एकजूट चोरांच्या चोराला साथ आहे.
हम्म.
एक चोराच्या बरोबर दुसरा चोर गेलेला आहे, या चोरांची साथ आहे. आम्ही काय शिवसैनिक ह्यांना इथे स्थान बिलकुल मिळवून देणार नाही आणि शिवसेना आहे तशीच राहणार. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे आणि ह्यांना आम्ही आमची अवकात म्हणजे त्यांची अवकात जी आहे ते आम्ही दाखवून देणार.
अ, जेव्हा मुख्यमंत्री इथे आले होते विरारमध्ये तेव्हा काही शिवसेनेचे नेता होते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे, त्यांना पोलिसांनी अ, काही काळासाठी घेऊन गेले होते, कारण कुठेतरी भीती आहे का त्यांच्या मनामध्ये?
घाबरतात घाबरतात शिवसैनिकांना घाबरतात. काही नेते, जाण्या मामा असेल, आमच्या दिलीप भाऊ पिंपळे असेल, भले अर्ध्या तासासाठी एक तासासाठी अरेस्ट केले, आम्हाला करून दाखवा, चॅलेंज आहे.
हम्म.
चॅलेंज आहे आमचं, आम्हाला करून दाखवा.
का घाबरत असतील, काय कारण आहे?
कारण इथे शिवसेना अजून जिवंत आहे. मुख्यमंत्र्याला भीती वाटली, मुख्यमंत्र्याला भीती वाटली म्हणून त्यांनी प्रोटेक्शन घेतलं. भले हितेंद्र ठाकूर आहे, आम्ही तर त्याच्या विरोधात आहोतच. हितेंद्र विष्णू ठाकूर याच्या विरोधात आम्ही आहोतच आणि लढणार आणि त्यांना त्यांची जागा दाखवणार. हे बरे मुठभर शिवसैनिक आहेत, यांना मावळे म्हणतात, ते उडाले ते कावळे आहेत.
हम्म.
एकनाथ शिंदेला भीती वाटते म्हणून तो त्यांनी पोलिसांचं प्रोटेक्शन घेतलं आणि लावलं. या विरारमध्ये परत मग दाखवतो.
आवाज कुणाचा?
येणाऱ्या निवडणुकांमध्ये इथे ह्या वसई विरारमध्ये शिवसेनेची काय भूमिका असणार
शिवसेनेच्या जो जसा शहर प्रमुखांनी सांगितलं आदेश असेल तसंच, आणि जी काय आहे भूमिका त्या आम्ही स्पष्ट करणार, पण ह्यांना सळोखे परत करून सोडणार आम्ही.
आहे? जेव्हा शिवसेना गेली होती तेव्हा खूप पेटला होता शिवसैनिकातून, त्यामुळे कुठेतरी भीतीचं वातावरण पसरलं होतं. वसई विरारमध्ये असं कुठे वातावरण दिसलं नाही, पण येणाऱ्या वेळेमध्ये जर वेळ आलीच तर शिवसेनेची काय भूमिका असेल?
वसई विरारचे शिवसैनिक शांत संयम शिवसैनिक आहेत आणि शिकले शिवसैनिक आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहे. आणि जेव्हा नि निवडणूक येतील तेव्हा त्यांचं जे मतरूपांतर आहे कसं होईल ते आपण बघाल. तर अख्खा देश, अख्खा राज्य, अख्खा मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, सर्वातून तुम्हाला सगळ्या बाजून म्हणजे एक जेव्हा जेव्हा त्या लवादानी जे निर्णय दिला शिवसेना एकनाथ शिंदेची, तेव्हा सगळ्यांचं रक्त खवळलं होतं. पण काय शेवटी आम्हाला आमच्या ससुंतू पक्षप्रमुखांचे आदेश होते की शांत राहा, कायदा त्यांच्या हातात आहे, शांत राहा तुम्ही.
हम्म.
त्यामुळे आम्हाला शांत घ्यावं लागलं. पण जेव्हा आमच्या आदेश साहेब आमच्या आदेश दिला आम्हाला की आता बाहेर पडा, तेव्हा आम्ही बाहेर नक्कीच पडू आणि मग ह्यांना सळकी पडून करून सोडू आम्ही.
धन्यवाद. जसं की आता आम्ही शिवसैनिकांशी बोललो, पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित राहतोय, शिवसेना जरी शिंदे गटाकडे गेली असली तरी पण आता प्रत्येक जण हेच म्हणतोय की गद्दार तो शेवटी गद्दारच, असं म्हणत शिवसैनिकांनी आता हल्लाबोल केलेला आहे. कारण यापूर्वी देखील आपण जेव्हा पाहिलं की मुख्यमंत्री आले होते विरारमध्ये तेव्हा काही शिवसैनिकांना देखील अरेस्ट करण्यात आलं होतं. त्यांचं हे म्हणणं आहे की गद्दारांना भीती वाटते, जे चोर होते ते चोरांसोबत गेलेत आणि कुठेतरी आता निवडणुकीच्या ह्या रणभूमीमध्ये शिवसैनिकही तितक्या ताकदीने वसई विरारमध्ये आणि पालघरमध्ये उतरणार याची जाणीव आता शिवसैनिक या ठिकाणी करून देत आहेत. धन्यवाद.